नमस्कार, वंदे मातरम. मी राजू खैरमोडे, सांगली विभागीय सचिव. आज रोजी सांगलीमध्ये प्रदेश कार्यकारिणी पुणे या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली व ती चांगल्या मुद्द्यांशी अव खेळीमेळीत पार पडली. या मिटिंगचे मेन मुद्दा म्हणजे सर्व कष्टकरी जे महाराष्ट्रातील आहेत त्यांना उद्देशून व संचालक जे अज्ञातस्थळी आहेत आता त्यांच्याबद्दल एक आहे, असेही मुद्दे काढण्यात आले व सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आमच्या केंद्रीय पुणे प्रदेश कार्यकारिणीचा की जनसंघाचे संस्थापक डॉक्टर गुणरत्न सदावर्ते साहेब व अध्यक्षा जयश्रीताई पाटील मॅडम यांच्या पाठीमागं ठाम राहणार. यांनी जे ST कर्मचाऱ्यांच्यासाठी केले त्या एवढ्या संघटना ST संघटना कार्यकारिणीमध्ये STमध्ये आहेत. आत्तापर्यंत असं कोणी कुठल्या संघटनेने भोगलेलं नाही आहे, कुठला असा नेता मला मिळाला नाही. यांचा STशी काही एक संबंध नसताना तळागाळातल्या कर्मचाऱ्यांना यांनी पोटच्या पोरासारखं व आई बापाच्या सारखं माया दिली, वेळ प्रसंगी धावून आले, सर्वतोपरी मदत केली. म्हणूनच नव्हे, त्यांचा यात स्वार्थ आहे. काही जणी आता अफवा उठवत आहेत, काही जणांना आता बघवत नाही आहे, अनाप शनाप त्यांच्याबद्दल आरोप प्रत्यारोप करत आहेत. पण हे सर्व दूध का दूध पाणी का पाणी थोड्या दिवसात होईल. प्रामुख्याने सांगायचं कारण म्हणजे जे आता विरोधक ओरडतात की बँक डबघाईला गेली, बँक चुकीच्या पद्धतीने चालली, बँकेत चुकीचे निर्णय घेण्यात आले. हे बँकेत घेतलेले पहिल्या मिटिंगमध्ये ऑनलाईन जी मिटिंग झाली त्यामध्ये 23 मुद्दे पारित करण्यात आले, ते सर्वानुमते करण्यात आले आणि त्यातले बरेचसेच मुद्दे म्हणण्यापेक्षा सगळेच मुद्दे या इलेक्शन लढण्याच्या अगोदर जे जनसंघ पॅनलनं जाहीरनाम्यामध्ये दिले होते त्यातील सर्व मुद्दे आहेत. सर्वानुमते कर्मचाऱ्यांच्या सगळ्यांच्या आढावा घेऊन मगच ते मुद्दे पारित केले होते आणि तेच साहेबांनी ऑनलाईन केल्यामुळे विरोधकांना तो एक मोठा धसका बसला. तसंच प्रशासकीय पदाधिकारी जे या बँकेमध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना पण ते शॉकिट म्हणजे एक धक्का मोठा बसला की अशी मिटिंग सर्वसामान्यांची मिटिंग जी असते ती चार भिंतीच्या आत झाली पाहिजे होती, सर्व महाराष्ट्रभर नाही व्हायला पाहिजे होती. ती याच्यासाठी झाली की ST कष्टकरी जनसंघ पॅनलचं काम ही किती पारदर्शकता आहे, त्यात काही लुपाछुपी किंवा दुजाभाव नसतो हे दाखवण्याच्या हेतून केलं होतं, दुसरा त्याच्या मागे कोणता उद्देश नव्हता. सर्वसामान्यांना कळेल या भावनेनंच ती ऑनलाईन घेतली होती. जे आता विरोधक आणि बँकेतले काही संचालक असतील किंवा त्यांना कोण शिकवणारे असतील किंवा विरोधक असतील यांच्या म्हणण्यानुसार बँक डबघाईला गेली हा जो आरोप करत आहे हा बिनबुडाचा आहे. तुम्ही थोडंसं विचार करून बघितलं तर जनसंघाचं पॅनल हे ST बँकेवर येऊन किती महिने झाले, त्यांनी कोणता कोणता चार्ज घेतला, किती त्यांनी काम पाहिलं, त्यांना नीट स्थावर त्या सीटवर बसून पण दिलं नाही डायरेक्टरच्या. तोपर्यंत विरोधकांनी ज्या ST बँकेतील कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांची जी संघटना आहे साळवी साहेबांची. त्यांनी त्यांना काम करून दिलं नाही, व्यवस्थितरित्या काम केलं नाही, त्यांनी मनमानी केली, मध्यंतरी संप केला. संप कसाबसा आम्ही त्या नवनिर्वाचित असलेल्या संचालकांनी सांभाळला. पुढे जाऊन त्यांनी बँक चालू करण्याचे रिटायर्ड लोक जे होते बँकेचे त्यांना घेऊन चालवण्याचा प्रयत्न केला. सर्वसामान्य कष्टकऱ्यांना पैसे लागणार होते, त्यांची होणारी अडचण दूर करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत त्यांना काही संचालकांना फूस लावून काहीतरी खोटं नाटं देऊन दबाव तंत्राखाली वापरून त्यांना ओलीस ठेवण्यात आलेलं आहे. हे कितपत आहे हे त्या आधी हिवाळी अधिवेशनामध्ये पण एसटीचा प्रामुख्याने एव्हा कवा एवढा मुद्दा घेतला जात नाही, पण ह्या अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये सुरुवातीपासून विरोधक असतील किंवा आमदार खासदार असतील यांनी एसटीच्या फक्त बँकेवर न बोलता एसटीच्या प्रलंबित असलेल्या 70 वर्षाच्या मागील मागास म्हणून ठेवलेल्या ह्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढ असू दे, सातवा वेतन असू दे, मागील भत्ते असू दे, करारातला फरक असू दे, इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे यांचा दर्जा असावा असं मांडलं असतं किंवा असं मांडलं तर फार बरं झालं असतं, असं माझं वैयक्तिक आणि आमच्या या जनसंघ पॅनलतर्फे असं म्हणणं होतं. थोडंसं बरं वाटलं. एसटी एक बँक हे एक दर्जा आहे, एक साईडला संस्था आहे, याच्यानं सर्व कर्मचाऱ्यांचं पूर्ण होतंय असं नाही. जर अधिवेशन भरलंच आहे तर सर्वसामान्य कर्मचाऱ्याला शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा द्या असा जो त्या अधिवेशनामध्ये जे मंत्री मांडतील त्यांचा खरोखर आम्ही सत्कार करू आणि त्यांचाही प्रचार करू. एसटी जनसंघ हा सार्वजनिक कष्टकऱ्यांच्या मधून उभारलेला संघ असून हा संघ आता आम्हाला जे आमच्या अडीअडचणीला साथ दिलेली आहे, आमच्या बरोबर सोबत राहिले, ज्याला तळागाळातल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी डायरेक्टर म्हणून बसवलं, त्यात निस्वार्थीपणे त्यांचा कुठलाही स्वार्थ नसताना त्यांनी त्यांच्या कुटुंबाची अवहेलना करून घेतली, इस्कळीत करून घेतली, स्वतः जेल भोगले, त्यांची सनद 2 वर्षासाठी जी पेशेवर वकिलाची होती ती रद्द झाली. एवढं होऊन सुद्धा हा माणूस जर त्या एसटी कर्मचाऱ्यांच्या हितार्थ बघत असेल आणि बाकीचा विषय एसटी प्लॅटफॉर्मबद्दल आम्ही बोलणार, कारण आम्ही एसटीचे कर्मचारी आहोत. साहेबांचा तो विषय गौण आहे की साहेबांनी कोणाबद्दल बोलावं, कुठल्या विषयावर बोलावं, तो भाग आमच्या एसटी प्लॅटफॉर्मवर येत नसल्यामुळे मी ते भाष्य नाही करणार. साहेबांचं ते वैयक्तिक मत आहे और साहेबांचं ते त्यांचं पर्सनली लाईफ आहे. आमच्या एसटीबद्दल म्हणायला गेला तर भूतोन भविष्य असा बदल हे जनसंघ पॅनल आल्यापासून घडलेला आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना तेही ठाऊक आहे. आतल्या अंगानं सर्व कर्मचारी विरोधक जरी आता बोलत असले तरी सर्व सामान्य कर्मचारी हा आत्म व त्या मनानं जनसंघासोबतच आहे आणि असणार, एवढी ठाम आम्हाला गॅरंटी आहे. 2024 मध्ये जनसंघ पॅनलशिवाय दुसरी कुठली संघटना राहणार नाही, हे बी तितकंच खरं आहे. आता दुसरी गोष्ट सांगायची झालं तर ह्या एसटी जनसंघ पॅनलमधील निवडून आलेले संचालक जे आता भूमिगत आहेत किंवा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, त्यांना काहीतरी वेगळ्या अर्थाने बाजूला करून ठेवलेलं आहे, अशांनी कोणताही विचार न करता तसेच सांगली विभागीय कार्यकारिणीने माजी आमदार नितीनराजे शिंदे यांच्यासोबत घेतलेली पत्रकार परिषद बँकेसंदर्भात त्याच्यावर काही बाजारभुंग्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यांना मला एवढंच सांगणं आहे की त्यांचं असं म्हणणं होतं त्या बाजारभुंग्याचं की त्या आमदारांच्या मागं कोण आहे, नितीन शिंदेच्या मागं कोण आहे ते त्यांना ठाऊक आहे. त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये येऊन पाहावं की नितीन राजे शिंदेचं काम ST कर्मचाऱ्यांच्यासाठी किती आहे व ती किती सालापासून आहे. ST बचाव आंदोलन असू दे, हे तुमचा झालेला 5.5 महिन्याचा संप असू दे, कोरोना काळ असू दे, एवन ही जनसंघानं पॅनल निवडून आलेली ही ST bank परवाची, ह्याच्यातही त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचे सर्व दौरा असू दे, बँकेच्या इलेक्शन पोटी त्यांनी स्वतःहून स्वतःची गाडी घेऊन दौरा केलेला आहे. असे हे आम्हाला लाभलेले एक नेतृत्व, खंबीर नेतृत्व, याच्यावर आज आणणाऱ्या सर्वसाधारण वाहकानं ज्याची आपलं स्वतःचं घर चालवण्याची ऐपत नसावी अशांनी त्यांना टीका टिप्पणी केली तर त्यांना मी एवढंच त्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी आपली लायकी आणि आपली पात्रता बघून इथून पुढे भाष्य करावं. वेळ आल्यानंतर त्याचं उत्तरही तुम्हाला दिलं जाईल. आता तुर्तास एवढाच.